राज ठाकरेंची मनसे प्रवक्ते पदाधिकाऱ्यांना ताकीद. माध्यमं किंवा सोशल मीडियावर व्यक्त होण्यासाठी सूचना. राज ठाकरेंची परवानगी घ्यावी लागणार. पावसाळी अधिवेशनामध्ये आज पुरवणी मागण्यांवर चर्चा. गृह, कृषी, दुग्ध व्यवसाय आणि उद्योग विभागाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा. मराठी भाषा विभागाच्या पुरवणी मागण्यांवर सुद्धा होणार चर्चा. रायगडच्या कोरलई समुद्रामध्ये संशयास्पद बोट आढळली. बोट पाकिस्तानी असल्याचा संशय. जिल्ह्यातील सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर. संपूर्ण राज्यामध्ये आज पावसाचा जोर वाढणार. पालघर, पुणे घाट परिसरामध्ये पावसाचा रेड अलर्ट. पालघरमधील शाळांना आज सुट्टी. अखिल चित्रेंकडून क्लाउड किचनचा पर्दाफाश. क्लाउड किचनमधील घाणीचा व्हिडिओ केला पोस्ट. ओय किदान या क्लाउड किचनकडून ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ.